महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जडणघडणीत मोलाचा वाटा आहे तो इथल्या मंदिर आणि गोपुरांचा. परिसासम असणारी ही धर्मशिल्पे महाराष्ट्राच्या अनेक अज्ञात ठिकाणी गुप्त आहेत. sindhudurg आतल्या वालावलचं श्री लक्ष्मीनारायणाचे हेमाडपंथीय देऊळही असाच एक साक्षात्कार. जवळील नारळी पोफळीच्या रम्य बागेत तळ्याकाठी श्री नारायण पूर्वाभिमुख उभे आहेत. मंदिराबाहेरील सुबक दीपमाळा जणू महाराष्ट्राचा वारसा शोभतात. मनाचा ठाव घेणारी काळ्या पाषाणातील विष्णुमूर्ती 14व्या शतकातील आहे. दशावतार आणि पुराणातील विविध शिल्पे मंदिरावरील कोरीव कामात प्रतीत होतात. आपल्या पदकमलांशी चवरीधारक सूरवर आणि सुवर्ण मखरात विराजमान असणारे नारायण समईच्या प्रकाशात आपल्याला मनमोहक दर्शन देतात. एका शांत निवांत पौर्णिमेला इथल्या तळ्यात आकाशगंगा सामावलेली अनुभवणं म्हणजे जणू निसर्गाच्या दैवी रूपाचं दर्शनच.